शेतात काम करत असताना विषारी साप चावल्याने एका तरुण शेतकऱ्याचा उपचार दरम्यान मृत्यू झाला. ही घटना आज शनिवारी सकाळी घडली. रवींद्र शिवाजी कांबळे वय 38 असे मयत शेतकऱ्याचे नाव असून ते बेळगाव तालुक्यातील बेळवट्टी येथील रहिवासी होते. आज शनिवारी पहाटे रवींद्र कांबळे हे आपल्या शेतात रताळ्याच्या वेलीवर काम करत असताना त्यांच्या हाताला विषारी सापाने चावा घेतला. कामाच्या तंद्रीत त्याला सुरुवातीला चावलेले लक्षात आले नाही, मात्र काही वेळातच विष शरीरामध्ये पसरल्याने त्यांना चक्कर येऊ लागली. नातेवाईकांनी तातडीने त्यांना बेळगाव येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी नेत असताना त्यांचा वाटेतच मृत्यू झाला. रवींद्र कांबळे यांच्या मृत्यूमुळे त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांच्या कुटुंबियाची आर्थिक परिस्थिती हलाखीची आहे. त्यामुळे प्रशासनाने यांच्या कुटुंबियाला योग्य नुकसान भरपाई देऊन आधार द्यावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
आज आमच्या गावामध्ये रवींद्र शिवाजी कांबळे वय वर्ष 38 हे शेताला गेले असताना रताळ्याची वेल काढत असताना त्यांना सर्पदंश झाला आणि त्या सर्पदंशामुळे त्यांचं आकस्मिक तेथेच निधन झालेलं आहे आणि त्यांच्या कुटुंबियावरती फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कारण त्यांची लहान दोन मुलं आहेत, त्यांच्या पाठीमागं म्हातारे आईवडील आहेत आणि अशा या घटनेमुळं गावावरती फार मोठी शोककळा पसरलेली आहे. कारण अशा या आकस्मिक वय वर्ष 38 वर्षामुळे जाण्यानं ते त्यांच्या जो कुटुंबियावरती फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळल्यामुळे प्रशासनानं याची चांगल्या प्रकारे दखल घेऊन त्यांना शेतकऱ्याला फार मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई द्यावी अशी आमची प्रशासनाकडे मागणी आहे.
आमच्या घराच्या शेजारीच असलेले आमचे चुलत भाऊ म्हटलं तरी काय हरकत नाही, रवींद्र शिवाजी कांबळे हे सकाळी आमच्याबरोबर बोलून रताळ्यांच्या मेरा लावतो म्हणून ते घरातून निघून गेले आणि सकाळीच बोललेला मुलगा एक तासात म्हणजे असा असा सर्पदोष झाला म्हणून निरोप आला. निरोप आल्यानंतर आम्ही सगळे तिथं जाऊन बघितल्यानंतर तो जाग्यावरतीच पडलेला दिसला. दिसल्यानंतर लगेच आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन आलो. सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन आल्यानंतर ते खलास झालं आहे असं समजलं. तेव्हा त्याची दोन लहान मुलं, आईवडील एकदम वयस्कर असल्यामुळं त्यांना शासनानं त्यांना योग्य ती नुकसान भरपाई मिळावी याच्यासाठी मीडिया आणि ह्याच्या लोकप्रतिनिधींनी यांनी सगळ्यांनी याच्याकडे जातीनं लक्ष घालून याच्यावरती योग्य ते हे करावं.
या घटनेची नोंद ग्रामीण पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.